तू कधी म्हणता ते दिसला गिसला ना मग सांग.
बाई घरात आहेस का? वो बाई वो बाप बाप कोणीच नाही बोला. मले वाटते ते इटान रेती दोवारत असे. बाई शिरपीट घेजा दोना कमीले. बाबा चुईना ना चुईना करत नाही. साला हिच्या डोळ्यात का पोपळा धरला का रे? साला पाहू का दरवाजातून ना का साला फजिता होईल. साल्याले लाता खाईन तर खाईन, आता पाहतोच राहून.
भाऊ काय दिसला का?
साला पुरा गोष्टीचा अंधार आहे, काहीतरी हलवल्यावानी वाटून राहिला.
भाऊ पाहिल्यावर कसा लागते?
अबे मस्त लागते, पुरा सणान दिसत आहे. का मस्त कपडे, अबे का गोल चिट्ट पाडी.
मग थोडासा वाकून पाहि ना, मले बी पाहू दे.
का करशील बे तू पाहून? साला माहित हेडलाईट तडतड करून राहिला. अबे तू जर पाहिजे ना तुझ्या डीजे वरला फेस मेल्याशिवाय राहणारच नाही.
भाऊ तुले करंट दाखवू का?
हो दाखव ना.
साला मले काहीच नाही पाहू देत, आपणच पाहिजे. मी कसा पाहू? आपण बसला डोंका धरून असा.
मेल्या, मुर्द्या, काही लाज शरम आहे का नाही? हा, बाईच्या घरात घुसताना आवाज वगैरे द्यायची काही पद्धत गिद्धत आहे का नाही म्हणतो?
कसा कसा आवाज देऊ बाई? एवढा चांगला पिक्चर दिसत होता,
हा?
पण मला का माहित माझ्या सिटिंग वर सेटिंग करून कोणी लात मारली तर मी उता नव्हती या खोलीत पडलो.
बाई, हा चोरून चोरून नाही का तुमचे पाहत होता.
काय?
कपडे म्हणलं,
नाही नाही काय म्हणला भित्र्या? अ?
कपडे कपडे पाहत होता चोरून.
हा. अच्छा बरं, तुम्ही कशासाठी आले इथे? नाही कोणतं काम आहे म्हणलं तुम्हाला?
बापा म्या काय म्हणलं होतं ना, आमच्या बेलदार कार्यालयामध्ये फोन आला होता.
हो हो मीच केला होता फोन. पण पण तू असा असं का बघतायस माझ्याकडे?
चमड्याची बाई आहेस का नाही हो म्हणून पाहत होतो. तू बाईच आहेस ना?
नाही
मी क्रॅक पाहत होतो. तशी तुझी बनावट साजरी आहे.
हो ना बे, तुया बापा चालता पोलीस मारवाले मिट्टू कोचा. बाई वाकडी नजर टाकते का बे?
विणा टाकतात का बे मामाने?
टाकून पाहिलो.
आबे उंदऱ्या, तू त्याच्या मनामध्ये कुचकुच नको करू. बाई डॅमेज आहे का?
नाही नाही तुम्ही काऊन अशी खातर कुतर बोलून राहिले? हा? काही बोलण्याची पद्धत गिद्धत आहे का नाही? जो काम करायला आले तो काम करा. त्या भिंतीमध्ये भेग पडली आहे, जा दुरुस्त करा त्यांना.
बाई सामान तर काढू दे. अबे मागोला, अबे मागोला. बाई हा गोला आणि हा कवचा. अबे भांडी चहा बाई राहिली घरी. जाऊ दे बाई, दाखव तुझी भिंत.
जा जा आतमध्ये जा, आतमध्ये बघा, तिथे भेगच पडली आहे.
चला ना, दाखव ना केवढी भेग आहे तर.
जा तुम्ही, मी येतोच.
ठीक आहे बाई, तो धरा धुरा खटी पुरा तुम्ही पूजन होता.
झिपऱ्या, मी तुला उपवासाचं सांगितलं होतं ना, काय आणला?
आणलं ना बाई, बाजारात नाही का फक्त उपवासाचे केळे होते.
तरी मी पुरा बाजार छान मारलो. तुम्हाला गावठी केळ आवडतेत ना, पण नाही भेटले,
हा
म्हणून त्या नाही का येलपाडीच्या दुकानातून इंग्लिश केळ आणलो. आणि तोही नाही जमन नाही का, कार्या वांग्याचा आलू पोहा करतो.
नाही नाही, काळ्या वांग्यापेक्षा इंग्लिश केळच परवडले. पप्पा.
इंग्लिश केळ हो बाई, इंग्लिश तो तसाच राहते, गावठी केळ सगळं राहते, इंग्लिश वाल्याचा अर्धा राहते.
हा, इंग्लिश. नाही नाही नाही, हा भलताच अर्धा दिसून राहिला. बरं.
बघा भाऊ कशी खाऊन राहिली तर मार रमदाडून राहिली, साजरी मचकून खा. तसेही तुले नाही का जिंदगीभर केळच खायचे आहे.
जिप्या, काय बडबडत होतास रे तू? हा?
काय नाही बाई, केळ कसे लागून राहिले म्हणलो.
नाही नाही नाही, हो दिसतच आहे इंग्लिश केलं, पण मी जाऊ दे बसला की
इंग्लिश आहे का नाही? नाही इंग्लिश केळ
बाई, त्या भीतीचा पुरा सत्यानाश केली. त्या केवढ्या फटी पडल्या, अशा लूप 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 खाते गेल्या.
बाई, याले पाहिल्यासारखा वाटते हो.
याले याले का मले याले याले याले.
याले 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 तू पाय बाई, तू काही म्हण, हा तो लाईनमॅन, जडीबुटी हकीम आणि भस्की डॉक्टर आणि हा बेलदार एकच माणूस होय.
काय रे? हा काय रे, तू तू तोच आहेस ना? हा?
हो बाई, हो, मी तोच आहे.
हं? कशाला आलास इथे?
हा हो बाई, तुला पटवासाठी हा सगळा खेळ केलो होतो. चंद्राबाई, तू लग्न करशील माझ्या माझ्या माझ्या?
हो हो, नक्कीच करीन ना मी तुझ्यासोबत लग्न. पण
रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास सात येई कस्तुरीचा, चाखलं या मारवाड लागलं ग.
बाई, हा पुरा नाही का बया पिसा झाला, पण बाकी मस्त गेम दिली त्याले.
मग काय करू, पूर्ण वैताग आला होता मला याचा. नाही, पूर्ण दिमागाचं दही करून टाकलं होतं त्यानं. पण मी काय म्हणतो, तू असताना का त्याच्याशी लग्न करणार का?
हो का?
मग काय, चल ना मग आतमध्ये.
चल चल चल.